आज हा आयतवार आणि आयतवार बघून मी घुसलोय कुडाळच्या मच्छी मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गर्दी बघून माका वाटला वर्षातनं एकदाच आयतवार येता की काय. या ठिकाणी हत्तीच्या काना एवढा वागळा बाबलो सोलत होतो. तेका बघितलंय आणि जरा भियाल्यासारखे केले. थैना पुढे गेलंय. भाभीकडे शेवटचे उरलेले तसरे सगळेच्या सगळे दोनशे रुपये दी म्हणून सांगितले. तिना नाविलाज झाल्यासारखे केल्याने देऊन टाकले. त्याच्यानंतर ह्यो सरंगो सरंगो विचारलंय तर माझ्या बजेटमध्ये नाही. मग मी घुसलंय करलेत. ही हाऊस अशी काय करली कापत होती की सुरमई कापता की करली कापता ह्या पण समजायना. पण मी घेतलेली अडीचशे रुपयाची करली तिना सरसरावून पातळ माका जशो फोडी हवे होत्यो तशो करून दिल्यान. त्यो फोडी घेऊन मी खुश झाले. अकडे तकडे माणसांकडे बघितलंय, गर्दी तर अजून वाढतच होती. तोपर्यंत मी पापलेट आणि सरंग्याचो वास घेत उभो रावले. तिना बारीक कुटा करून माकाच्या पुढ्यात ठेवले. करली या माशात खूप सारे उलटे सुलटे काटे असतात आणि तेका अशी जर कापली तर ते काटे काढूक बरा पडता. कोकणात फक्त ही पद्धत कापूच करली कापूची तुमका भेटात. करली कापून झाल्याच्या नंतर करली हातात घेऊन संपूर्ण बाजार मी उलटो सुलटो पालटो घातले. हॉटेलसारखी तसरेची रेसिपी करणार ह्या ऐकान ह्या बाय खुश झाला. बायले घराकडे इल्या इल्या सांगितलंय, त्या दिवशी जशी हॉटेलात रेसिपी केलेली होती तशीच रेसिपी हवी या. तिना देखील मनार घेतले आणि अशी काही रेसिपी करून पुढ्यात आणून ठेवले की हॉटेलची रेसिपी माका त्याच्यासमोर जरा फिकीच पडल्यासारखी वाटायला लागली. अशी रेसिपी तुम्ही कधीतरी खाऊन बघा, खूप भारी वाटता. कोकणात एका एक शिपी म्हणतात, पण हॉटेलात शिंपले म्हणूनच खावचा लागता.